पण ही माहिती आपल्याकडे आहे, ती गृह विभागाकडे नाही का? आपण खूप गंभीर आता आरोप केला की 80% जर त्यांनी कॅप्चर केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई का नाही होत?
आपण हे वन पॉईंट प्रोग्राम आहे का?
प्रश्न आहे ना साहेब?
उत्तर एक
प्रश्न आहे ना
ऐका
नाही नाही,
मिनिट,
ना साहेब,
प्रश्न बरोबर
एक मिनिट,
प्रश्न आहे ना तो.
आहे.
हो, एक मिनिट,
प्रश्न आहे ना तो.
प्रश्न आहे तो उत्तर द्यावं लागेल
उत्तर एक मिनिट,
अहो, तुम्ही चिडू नका साहेब, शांततेत बोला, चिडू नका ना.
ना. असं तुम्ही वन साइड प्रेस केल्यासारखे तुम्ही प्रश्न विचारताय.
आम्हाला ऍक्च्युली सांगितलं असतं की नियम जर दिले असते ना.
एक मिनिट ऐका, एक minute.
प्रेसचे नियम सांगा तुम्ही, आम्ही प्रेस प्रश्न विचारणार नाही.
Now you keep quiet. तुम्ही माझं उत्तर झाल्यानंतर तुम्ही 10 प्रश्न विचारा.
उत्तर झालं होतं म्हणून त्यांनी प्रश्न विचारला.
नाही, मी एकच वाक्य पहिलं बोललो आणि तुम्ही ठरवून एकदम तुटून पडला.
नाही नाही, ठरवायचा काय प्रश्न आहे साहेब याच्यामध्ये?
नाही,
You can't talk
तुम्ही वारंवार
चुकीचा प्रश्न आहे साहेब.
my reply. You listen my reply.
वारंवार reply करताय.
You first listen my reply. You must have patience. तुम्ही प्रश्न विचारतात ना, मग आम्ही कोणी नाही म्हणणार.
प्रश्न विचारता अधिकार आहे आम्हाला.
नाही नाही, अहो
एक मिनिट,
मग उत्तर द्यायचं की नाही द्यायचं तुम्ही सांगू
तुम्ही तुमच्या
एक मिनिट,
नका.
सोयीचं उत्तर देता.
एक मिनिट,
आपण ऐका ना, आपल्याकडनं जर नियम सांगितले असते ना की
तुम्ही नो कमेंट म्हणू शकता, आम्हाला काही अडचण नाहीये.
एक मिनिट दोस्त, तुम्ही आता एक मिनिट, तुम्हाला उत्तर माझं ऐकावं लागणार, ऐकून घ्या.
मग करू ना, अहो तुम्ही चिडता कशाला साहेब? उत्तर घेण्यासाठी थांबलोय ना आम्ही.
एक हात देतोय मी. एक वन पॉईंट प्रोग्राम आहे का काही लोकांचा?
कसला?
अरे मी उत्तर देतो.
कसलं म्हणजे तुम्ही असं आरोप करताय, हा चुकीचा आरोप आहे, चुकीचा आरोप करताय तुम्ही.
एक मिनिट, allow me to give. एक minute, one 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 point one point.
press बंद करून टाकू आम्ही, आम्हाला नाही बंद करा कॅमेरा. नाही नाही नाही, कशाला ही कुठली पद्धत आहे? आम्ही टार्गेट करून नाही आलेलो सर.
ए भाऊ,
नाही नाही,
सर, आम्ही टार्गेट करून आलेलो नाही.
तुमच्या बाजूला बसलेल्या महापौर सांगतील आम्ही टार्गेट करणारे आहे का?
खोटा आरोप करताय आमच्यावर तुम्ही. कसं काय उत्तर? तुम्ही तो प्रश्न विचारता, त्याला वारंवार तो प्रश्न विचारतो, तुम्ही त्याला टार्गेट करताय.
हो सोमय्या सर, सर सर.
हा हो,
हे काढू नको.
सोयीचं
one point programme काही लोकांचा आहे
Akash.
सोयीचं उत्तर देतात.
की देवेंद्र फडणवीस सरकार, त्यात अरे मी उत्तर देतोय ना, ऐका ना.
अहो तुम्ही मला तुम्ही.
वन पॉइंट प्रोग्राम काही लोकांचा आहे, मग त्यात देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशी जास्त आले, त्यांच्यावर कारवाई होत नाही असं काही राजकीय नेते सातत्याने आरोप करतात. माझं उत्तर ऐकून घ्या. सातत्याने आरोप करतात. आम्ही आपल्याला आकडे दिले, मी आपल्याला उत्तर दिलं की देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशीचा विरोधात नरेंद्र मोदी सरकारच्या काळात जास्त कारवाई व्हायला लागली.